हॅलो मित्रांनो, हे पहा, आपण आज चिकन बनवलेलं आहे. चिकन सुक्का, चिकन सुक्का. आणि इकडे हे बघा तरी, चिकन तरी. या जेवाय सर्वांनी, या जेवाय. कसं काय बनलंय कमेंटमध्ये सांगा. सर्वांनी कमेंटमध्ये सांगा कसं काय बनलेलं आहे. हे बघा भाकरी, ज्वारीची भाकरी, सलाद, मस्तपैकी आज चिकनचा बेत आहे. हे बघा चिकन तरी, चिकनचा रस्सा, हे सुक्कं, चिकन सुक्कं. कसं काय आहे, हॉटेलमध्ये पण असं भेटणार नाही. कसं काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा जरूर. मस्तपैकी आता जेवण करायचे. जेवण करा या सर्वांनी. ज्वारीची भाकरी आणि हे चिकन रस्सा आहे, चिकन रस्सा. कसं काय चिकन रस्सा आहे. आणि हे चिकन सुक्का, चिकनची सुकी भाजी बनवलेली आहे. कशी काय तुम्हाला वाटते जेवणाचा बेत बघा. या जेवणाला सर्वांनी जेवण करा या. बघा, आता मी खाऊन बघतोय कसं काय आहे. लिंबू घेऊ आपण, लिंबू पिळू मस्तपैकी लिंबू. माझ्याकडे धर. आता पाहू आपण कसं काय लागतंय. फॅन्टॅस्टिक, जबरदस्त.